नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. प्रिया मराठेच्या निधनानंतर मृणाल दुसानिस भावूक प्रतिक्रिया काय होती हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. लोकप्रिय मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचे काही दिवसापूर्वी निधन झाले. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. उत्तम अभिनय तसंच आपला मनमिळाऊ स्वभाव यामुळे प्रिया इंडस्ट्रीमधील अनेकांच्या जवळीक मैत्रीण होती. यामुळे तिच्या निधनानंतर सहकाऱ्यांनी सोशल मीडियावर प्रियासाठी भावूक पोस्ट शेअर केल्यात. केवळ मराठीच नव्हे तरी हिंदी टेलिव्हिजन विश्वातील अनेक कलाकारांनीही सोशल मीडियावर प्रियाच्या निधनानंतर दुःख व्यक्त केलं आहे. प्रिया चार दिवस सासूचे, बडे अच्छे लगते है, या सुखानो या, पवित्र रिश्ता अशा अनेक गाजलेल्या मालिकांतून प्रेक्षकांच्या भेटीस आली. तसंच तिने तू तिथे मी या मालिकेतील महत्त्वाची भूमिका साकारली होती. यात तिच्याबरोबर मृणाल दुसानिस ही अभिनेत्रीसुद्धा होती. प्रियाच्या निधनानंतर मृणालने भावूक पोस्ट शेअर केली होती. अशातच आता एका मुलाखतीत मृणालने पुन्हा एकदा प्रियाविषयीच्या भावना व्यक्त केल्या आहेत. लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत मृणाल म्हणाली, आम्ही एकमेकींना वेडे असंच म्हणायचो आणि हा तिनेच सुरू केलेला शब्द आहे. आम्ही कॉल किंवा मेसेजवर कायम एकमेकींना वेडे याच नावाने हाक मारायचो. प्रिया इतक्या मोठ्या संकटात आहे हे आम्हालासुद्धा फार उशिरा कळलं. ती एकटीच या संकटाला खूप दिवस, खूप महिने सामना करत राहिली. यानंतर मृणाल म्हणते, आता काही दिवसांपर्यंत आम्ही एकमेकींशी बोलत होतो आणि या प्रत्येक वेळी आम्ही तिला काळजी घे असंच म्हणायचो. प्रत्येक गोष्टीत प्रियाचं नाव यायचं. चांगली, आनंदी कोणतीही गोष्ट असो त्यात प्रिया असायचीच. ती खूप खास मुलगी होती. आज मोबाईल उघडताच सगळीकडे प्रिया दिसते. याचं कारण ती मुलगीच तशी होती. पुढे मृणाल भावूक होत म्हणते, एक उत्तम अभिनेत्री, एक उत्तम व्यक्तिमत्व असलेली मुलगी आता आपल्यात नाही याबद्दल काही बोलण्यासारखं नाही. आम्ही कायम तिला ही विनंती करत होतो की एकदा तरी आम्हाला भेट, पण ती भेट झालीच नाही आणि यात 8 महिने गेले. 8 महिन्यात आमची भेट झालीच नाही याचं खूप दुःख आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.